तर सत्तर रुपयामध्ये आहे सुरुवात
फक्त चारशे ऐंशी रुपयापासून सुरुवात आहे पैठणीमध्ये.
पैठणीची.
आता कांजीवरममध्ये येणार फक्त दोनशे पंचवीस रुपये.
हॅलो नमस्कार, शिलाज मराठी व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहे ulhasnagar दोन मध्ये shagun textile. तर आपण आता इथं छान छान साड्या बघणार आहे. तर कोणत्या कोणत्या साड्या आपल्याला पाहायला भेटणार आहे, लग्न सराई आहे तर आपल्याला किती रुपयापासून किती रुपयापर्यंत स्वस्तात स्वस्त साड्या पाहायला भेटणार आहे, तर चला या आपण आता बघूया. तर पाटील भाऊ, आम्हाला छान छान साड्या दाखवा की आता लग्न सराई आलेली आहे, तर तुमच्याकडे देण्या घेण्यासाठी किती रुपयापासून साड्या आहेत?
आता देणे घेण्यासाठी हवं असेल तर माझ्याकडे स्टार्टिंग रेंज असणार आहे सत्तर रुपयापासून ते सत्तर रुपयापासून ते एंडिंग पस्तीस हजारापर्यंत आपल्याकडे कॅटलॉग वगैरे अशी अनलिमिटेड व्हेरायटी मित्रांनो आपल्याकडे ह्या ठिकाणी shagun textile ulhasnagar दोन नंबरला भेटणार आहे.
सत
तर चला या या सॅम्पल दाखवूया.
तर छान छान साड्या दाखवा आम्हाला, चला.
हा तर आपली ही shagun textile पहिली व्हेरायटी जी आहे ही सत्तर रुपयाला, ओनली फॉर सत्तर रुपयाला आपल्याकडे ही साडी भेटणार आहे आणि पूर्णपणे साडेपाच मीटरची कट येणार आहे.
ओके,
त्याच्यामध्ये कलर with blouse नाही, फक्त साडेपाच मीटर साडी.
याच्यात blouse piece ओके, म्हणजे जे सत
आणि याच्यामध्ये कलर डिझाईनची गोष्ट कराल तर अनलिमिटेड व्हेरायटी इथं मिळणार आहे.
म्हणजे सत्तर रुपयामध्ये ब्लाऊज पीस नाहीये, पण ज्यांना घ्यायचं असेल एवढ्या किमतीमध्ये तर सत्तर रुपयामध्ये आहे सुरुवात.
हा तर ही दुसरी व्हेरायटी आपल्याकडे येणार आहे फक्त ओनली फॉर शंभर रुपये. याच्यामध्ये कलर डिझाईनची गोष्ट कराल तर असे तुम्हाला बंडल फक्त शंभर रुपये.
बापरे, फक्त शंभरला आहे.
याच्यामध्येही बंडल टू बंडल आपल्याला कलर रेंज मिळेल.
आणि एक साडी आले घ्यायला
दुस एक साडी हवी असेल तरी पण आपल्याला त्याच रेटमध्ये मिळणार आहे, होलसेल रेटमध्येच.
तरी पण इथं भेटून जाईल. ओके,
दुसरी व्हेरायटी येणार आहे विथ ब्लाऊज. विथ ब्लाऊज म्हटलं तर दीडशे दोनशेच्या पुढे रेटला विकणारी ही रिटेल काउंटरला आहे. ही
म्हणजे आपली दीडशेला आली तर त्याच्यामध्ये विथ ब्लाऊज.
हां विथ ब्लाऊज ही साडी फक्त आपल्याकडे येणार एकशे तीस रुपयामध्ये.
अच्छा, एकशे तीस, मी तर दीडशे बोलली, एकशे तीस मध्ये.
याच्या एकशे तीसमध्ये याच्यामध्येही ब्लाऊज वगैरे भेटेल विथ ब्लाऊजमध्ये. कलर डिझाईन याच्यामध्ये मिक्समध्ये येणार आहे.
बघा सुंदर सुंदर प्रिंटेडचे आहेत साड्या.
याच्यामध्ये सिल्क वगैरे, टर्की सिल्क, मलाई सिल्क सर्व येणार
अच्छा, ही पण आहे बघा, सिल्क मध्ये पण आहे, ज्यांना शायनिंग मध्ये पाहिजे असेल. स्टोन आहे, मस्तपैकी छान काट आहेत. तर हे आहे तुम्हाला विथ ब्लाऊज पीस फक्त एकशे तीस ला.
एकशे तीस रुपयामध्ये. दुसरी व्हेरायटी येणार आपल्याकडं, हा पॅटर्न बघू शकतात, सिल्कमध्ये दोनशे अडीचशे रुपयाला विकणारी साडी. ही साडी फक्त एकशे पंच्याऐंशी रुपयाला येणार आहे.
ही थोडी शायनिंग मध्ये येते सिल्क.
हा शायनिंगमध्ये सिल्कमध्ये. याच्यामध्ये कलर डिझाईनची गोष्ट कराल तर अनलिमिटेड.
बघा ही आहे, ही कितीला बोलले तुम्ही?
वन एटी फाय, एकशे पंच्याऐंशी रुपये.
वन एटी फाय.
याच्यामध्ये हे कलर डिझाईन आहेत
ही ना कधी फाटणार नाही आणि काय नाही, एकदम छान आणि शायनिंग ते शायनिंग, सुंदर सुंदर कलर आहेत.
नाही. आणि जसे तुम्हाला तुमच्या घरी छोटा मोठा कार्यक्रम असेल किंवा दहा पीस, पंधरा पीस, वीस पीस असे हवे असेल तरी आपल्याकडे होलसेल रेटमध्येच उल्हासनगर दोन नंबरमध्ये मिळेल.
पाहिजे असेल एका कलरमध्ये पण.
दुसरा हा एक पॅटर्न बघू शकता, हा रिनेलमध्ये. याची रेंजची गोष्ट कराल बाजारामध्ये अडीचशे तीनशे रुपयाला विकणारी साडी फक्त आपल्याकडे येणार आहे एकशे सत्तर रुपये
बापरे, with blouse piece
with blouse.
Printed मस्तपैकी साडी बघा
याच्यामध्येही कलर डिझाईन अनलिमिटेड येणार,
अशी दिसेल आणि सगळे मल्टी कलर मध्ये आहेत, एकच कलर मध्ये नाही आहे.
ओनली फॉर मल्टी कलर. तुम्हाला कलर जसे हवे तसे येणार तुम्हाला, लाईट डार्क वगैरे सर्व कलर येणार. दुसरे झालेत आपले हे कॅटलॉगचे पीसेस. कॅटलॉगमध्ये येणार आपल्याकडे स्टार्टिंग रेंज येणार एकशे नव्वद रुपयापासून सुरुवात आहे.
कारण कॅटलॉगच्या साड्या पण महाग असतात, पण या तुमच्याकडे फक्त एकशे किती सांगितले, एकशे नव्वद रुपयाला,
हां, स्टार्टिंग हे स्वतःचं मॅन्युफॅक्चर असल्या एकशे नव्वद रुपये. हे आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर असल्यामुळं हा रेट तुम्हाला स्वस्त दरामध्ये भेटेल. हे बघू शकता एकशे नव्वद रुपये.
एकशे नव्वदला,
याच्यामध्ये कलर डिझाईन मिळेल
एकशे नव्वद मध्ये. आणि त्याला मस्तपैकी छान गोंडे पण आहे, तुम्हाला ज्या कलरमध्ये पाहिजे त्या कलरमध्ये भेटेल. बघा सुंदर असं कॅटलॉगमध्ये एकशे नव्वद रुपये.
एकशे नव्वद रुपये. दुसरा हा एक पॅटर्न येणार आहे, हा पण कॅटलॉगमध्येच, ओनली फॉर ओनली फॉर दोनशे पंधरा रुपये.
वाव, मस्तपैकी छान पानांच्या डिझाईन मध्ये.
याच्यामध्येही कलर डिझाईन अनलिमिटेड येतील.
बापरे, आता लग्नाचे सीझन आहेत बघा, तुम्हाला किती कमी रेंज पासून भेटतायत. अजून आपल्याला अडीचशेच्या वरती पण आपण गेलेलो नाहीये. तर हे बघा, आणि सगळ्यांच्या डिझाईन अलग आहेत. इथं आल्यावर तुम्हाला एका कलर मध्ये घ्यायचे असतील तरी भाऊ लगेच देऊन देतील सगळे कलर.
सिंगल कलर वगैरे हवे आहेत. हो हो, प्लेनमध्ये ऑनलाईनची साडी आहे, प्लेन आणि सुरजकी डायमंडमध्ये. याचा रेट येणार फक्त दोनशे पस्तीस रुपये कॅटलॉग लुकमध्ये.
बाप, एवढी वर्क केलेली पण
हो हो, हे आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे आणि त्याच्यामुळेच आपल्याला हा सुरतपेक्षाही कमी रेट दरात मिळेल इथं दोनशे पस्तीस रुपये.
जे जे कलर पाहिजे, आणि शक्यतो त्याच्यात लाईट कलर आहे,
हो, लाईट डार्क तुम्हाला हवे तसे कलर येतील.
याच्यात डार्क पण येते.
हो, डार्क पण येतील. जसं बघू शकता पाऊच पॅकिंग वगैरे, कपडा क्वालिटी,
त्याचं पाऊचच सुंदर वाटतंय. त्यातल्या साड्यांचं जे हे दाखवा आपल्याला, हे दाखवा फोटो, त्या फोटोवरूनच तुम्हाला समजेल की किती सुंदर साडी आहे.
कपडा क्वालिटी लुक बघा, फोटो पण.
याची काय
आणि ही काय चारशे पाचशेची रेंज नाही आहे, अतिशय स्वस्त आहे, दोनशे चाळीस रुपये ओनली, दोनशे चाळीस रुपये.
तर कसं आहे, फक्त दोनशे चाळीस. बघू शकता अशी आहे.
याच्यामध्येही कलर डिझाईन तुम्हाला अनलिमिटेड भेटेल. काटापदराची व्हेरायटी तुम्ही बघाल तर ही व्हेरायटी आपल्याकडे बघू शकता, कांजीवरममध्ये येणार फक्त दोनशे पंचवीस रुपये, ओनली फॉर दोनशे पंचवीस रुपये.
वाव, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज मध्ये.
याच्यामध्ये हे कलर, हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि सॉफ्ट मटेरियल येणार. याच्यामध्ये दोनशे पंचवीस, हां टू ट्वेंटी फाय.
याची सुरुवात किती सांगितली? दोनशे पंचवीस. बघा काटापदराची सुरुवात झाली तरी पण दोनशे पंचवीस ला आहे.
याच्यामध्ये कलर डिझाईन तुम्हाला भरपूर अनलिमिटेड भेटेल.
आणि दुसरी हे बघू शकतात लहिऱ्यामध्ये सॉफ्ट सिल्क प्युअर काठपदरमध्ये, याचा नाही कॉन्ट्रास्टमध्ये येणार, हे कॉपरमध्ये आहे, Copper work.
ही एकाच कलरमध्ये एक कॉन्ट्रास्ट कलर आहे. ओके.
याची रेंजची गोष्ट कराल फक्त अडीचशे रुपये येणार आहे. हे बघू शकता.
तर बघा आता लग्नाचा सीझन आहे, खरंच खूप स्वस्त साड्या आहेत. तुम्ही या इथं व्हिजिट द्या. आणि आता दोन तीन चार महिने तर लग्नच लग्न आहे. आणि उल्हासनगर दोन मध्ये shagun textile मध्ये.
जसं आपला छोटा मोठा जरी छोटा मोठा बस्ता वगैरे असेल तर अवश्य भेट द्या उल्हासनगर दोन नंबरला. याची रेंज स्टार्टिंग येणार फक्त तीनशे ऐंशी रुपये.
पटोलाची स्टार्टिंग कशी आहे? ओके. आणि यातल्या कॉस्टली पण आहे.
कम याच्यामध्ये कॉस्टली म्हटलं तर हीच कॉस्टली बाहेर विकल्या जाते, सातशे साडेसातशेच्या रेंजमध्ये विकल्या जाते.
अच्छा, कारण काही जणांना पाहिजे असतात तर आहे, तर अशी पण आहे.
आहे, भेटेल ना याच्यामध्ये. हो हो,
आणि यापेक्षाही तुम्हाला अजून पाहिजे असेल भारी सुंदर सुंदर डिझाईन.
याच्यामध्ये ही कलर डिझाईन भरपूर भेटेल.
हे काय कॉटनमध्ये येते का?
साडेतीन प्युअर कॉटनमध्ये लिलन चंदेरी सिल्क.
ते चंदेरी वगैरे, चंदेरी चंदेरी सिल्क.
हां, हिची रेंजची गोष्ट कराल फक्त तीनशे पन्नास रुपये येणार.
आणि विशेष म्हणजे यात डार्क कलर पण आहे आणि लाईट पण आहे.
हां, डार्क आहे, लाईट आहे, तुम्हाला आवडेल तसे कलर येतील. हे तुम्हाला एक एक सॅम्पल फक्त डिझाईन म्हणून दाखवलेले आहे, त्याच्यामध्ये प्रत्येकी आठ आठ कलर येतील. दुसरा हा बघू शकता सिल्क प्युअर पैठणी सिल्कमध्ये, हा फॅन्सी आयटम आहे, पदरापासून शेवटपर्यंत पूर्ण भरलेले येणार.
हा जरा फॅन्सी फॅन्सी साडीमध्ये वाटत. एक अशी हातावर टाकू आपण फॅन्सी पैठणीमध्ये.
हां हां, तीनशे पासष्ट रुपये फक्त, ओनली फॉर तीनशे पासष्ट रुपयाला येणार.
वाव, याचे कलर बघा किती सुंदर काठ आहे.
याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर भेटत.
पैठणीचे प्रकार भरपूर आहेत, पण ही आहे फॅन्सी पैठणी.
हा हो, हे बघू शकता चंद्रकोर पैठणीमध्ये, ही पण पदरापासून शेवटपर्यंत संपूर्ण भरलेली येणार. हे येणार फक्त चारशे दहा रुपये.
ओके, चंद्रकोर. आता चंद्रकोरची पॅटर्न जास्तच चालते बघा.
हां हां,
बघा अशी दिसेल, काही महाग नाहीये, चारशे दहा रुपयाला चंद्रकोर.
याच्यामध्ये पण कलर डिझाईन भेटेल. कलर वगैरेची गोष्ट कराल हवे तसे तुम्हाला कलर मिळतील. जर का तुम्हाला सिंगल कलरची जरी ऑर्डर असेल, जे घरामध्ये एकच कलर एकच साय साईट हवी असेल तरी आपल्याकडे याच्यामध्ये रेडी मिळेल.
बघा, ज्यांना हा कलर आतमध्ये पाहिजे असेल तरी पण आहे.
हां हां,
इथं आल्यावर तुम्हाला जसे काठ पदर पाहिजे असेल तसे येऊ शकते.
त्यानंतर येणार आपली ही येवला पैठणी. येवला पैठणी म्हटलं तर हां हां, ही प्युअर कॉटनमध्ये येवला पैठणी.
कापड थोडं वेगळं वाटतंय. अच्छा, कॉटनमध्ये पण आता प्युअर कॉटनमध्ये येवला पैठणी.
हां हां, हिची रेंजची गोष्ट कराल फक्त येणार आपल्याकडे ही तीनशे दहा रुपये.
ओके,
पदरापासून ते शेवटपर्यंत पूर्ण भरलेली येणार.
आता हे हळदी फंक्शन येतात तर त्यावेळेला तुम्ही येल्लो कलर पाहिजे असेल, आपण येल्लो कलरचं दरवेळेला बोलत असतो, पण इथं तुम्हाला मल्टी कलरमध्ये पण भेटतंय.
हां, हे बघा तीनशे दहा रुपये.
ओके,
त्याच्यानंतर अशी छोटी मोठी जर का तुम्हाला खरेदी करायची असेल तर उल्हासनगरला अवश्य भेट द्या. आणि जर का छोटा मोठा बिझनेस करायचा असेल तर तरी पण या.
तरी पण या.
आणि हे shagun textile ulhasnagar दोन नंबरमध्ये.
आता आपण आधी पाहिलं वरचं सेक्शन जे होलसेलच्या साड्या देण्या घेण्यासाठी किंवा लग्न सराईसाठी किंवा रेग्युलर बिझनेस करण्यासाठी. आता आपण आलो यांच्या दुसऱ्या सेक्शनला की या ठिकाणी तुम्हाला घागरे किंवा काटापदराच्या साड्या, बनारस बनारसी साड्या किंवा ब्रायडलच्या व्यतिरिक्त आपल्याला इथं भरपूर साड्या पाहायला भेटणार आहे. तर चला या.
तर बघू शकता इथं तुम्हाला साड्या साड्यांचा मस्तपैकी सागर दिसतो आहे. तर आपला भाऊ पाटील भाऊ आता आम्हाला इथं कोणत्या कोणत्या साड्या दाखवत आहेत
आता इथं जे आहेत आपल्याकडे स्टार्टिंग रेंज येणार पैठणी वगैरे. पैठणी म्हटलं तर ही महाराष्ट्राची शान आहे, महाराष्ट्रच नाही तर ऑल जिल्ह्यामध्ये ऑल तालुक्यामध्ये चालणारीच आहे.
आणि त्या साडीशिवाय कोणते प्रोग्राम आता होतच नाही.
हा हो, आता याच्यामध्ये माझ्याकडे जर पैठणीची गोष्ट कराल तर स्टार्टिंग रेंज येणार तुम्हाला फक्त चारशे ऐंशी रुपयापासून सुरुवात आहे पैठणीमध्ये.
<laughs> पैठणीची.
पैठणीमध्ये चारशे ऐंशी रुपयापासून येणार आहे. आणि याच्यामध्ये हे डिझाईनची गोष्ट कराल तर इथं तुम्ही रॅकमध्ये बघू शकतात की अनलिमिटेड व्हेरायटी इथं लावलेली आहेत, जसं पॅटर्न वगैरे भरपूर येतील.
तर बघा हे जे सगळ्या साड्या काठापदराच्या दिसत आहे या सगळ्या पैठणीच्या आहे. आणि
तिथून सनी आपला पुढचा जो ब्रायडल येणार आपला दुल्हन साडीसाठी, स्पेशली दुल्हनसाठी, जसं शालू वगैरे तुम्ही बोलाल. आता ही बघू शकता प्युअर पैठणीमध्ये फॅन्सी ब्लाऊज, याचं ब्लाऊज वगैरे पूर्ण
अरे वाव, ह्या वेळेला बघा आपल्याला खूप सुंदर साडी पाहायला भेटते आहे आणि ती पण वर्कचं ब्लाऊज आहे बघा,
हे बघू शकता फॅन्सी पैठणीमध्ये. याची कलर रेंजची गोष्ट कराल तर ही फक्त दोन ते तीन हजाराच्या रेंजमध्ये आपल्याकडे मिळणार आहे.
सुंदर.
दुसरं म्हटलं तर दुल्हनची साडी, जसं ही पैठणी आपण वरती पैठणी चंद्रकोर जी बघितली मीडियम रेंजमध्ये, हां ही आता थोडी भारीमध्ये येणार एक हजार पन्नासपर्यंत,
ती आपली कमी रेंजमध्ये होती एक हजार पन्नास.
पन्नास.
वाव, जी तुम्ही होलसेलच्या साड्यांमध्ये तुम्ही बघता त्या कमी रेंजच्या वरती पाहिल्या आणि आता आपल्याला थोड्या जास्त रेंजमध्ये आणि चांगल्या क्वालिटीच्या अजून आपल्याला पाहायला भेटतील.
त्याच्यानंतर जे आहे आणि ही येणार आपली दुल्हन साडीमध्ये, याच्यामध्ये हे कलर रेंजची गोष्ट कराल तर याच्यामध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला बाराशे पन्नासपासून स्टार्टिंग मिळणार आहे.
ओके, ही कशामध्ये येते?
ही बनारसी प्युअर शालूमध्ये, याच्यामध्ये तुम्हाला व्हेरायटीज कलर डिझाईन भरपूर अनलिमिटेड व्हेरायटी बघायला मिळेल.
बनारसी.
जसं जर का तुम्हाला छोटा मोठा फंक्शन असेल, लग्न असेल तर इथं अवश्य भेट द्या उल्हासनगर दोन नंबर shagun textile ला.
बघा आपल्याला एकाहून एक कलर पाहायला भेटतायत. ह्या सगळ्या नवरीसाठी आहे, ब्रायडलसाठी बनारसी साडी.
त्याच्यानंतरचा जो आपला हा आहे हा पूर्ण फॅन्सी पण येणार
पार्टीसाठी किंवा इतर फंक्शन असतात नवरीसाठी पण तुम्ही रिसेप्शन काहीही फंक्शन असतात लग्न कार्यामध्ये.
पार्टीवेअर,
त्याचा पल्लूच खूपच सुंदर आहे. पार्टी वेअर साडी ही तरी कशा रेंजमध्ये?
कुठली हजार बाराशेची रेंज हो.
हजार ते बाराशे. हजार बाराशेला बघा काहीच नाहीये, किती सुंदर वर्क आहे. वा वा वा, काय काय नाव सांगितलं?
त्यामध्ये हा एक येणार जुमेजू कपडा, जुमेजू हे नवीन, हां नवीन ऑनलाईनची साडी.
जुम्मेजू. याच्यात कटवर्क डिझाईन आहे, किती छान चमकते बघा. इथंच तर रात्रीच्या फंक्शन मध्ये किती सुंदर दिसेल. मस्त मस्त.
त्यानंतर हे येणार आपलं फॅन्सी डिझायनर पीस स्टोनमध्ये,
थोडे स्टोन मध्ये, ज्यांना जास्त वर्कची नाही पाहिजे असेल तर बघा ही थोडी लाईट पण आहे, जास्त जड पण नाहीये, तर अशी दिसेल तुम्हाला. आणि थोडे काठ स्टोन थोडे जास्त.
हां आणि हे कटवर्कमध्ये.
तर हे जे आहेत आधीची साडी त्याला आपण थोडे क-, कमी स्टोनचे पाहिले काठ, आणि ही जी साडी आहे बघा याला थोडे छान मोठे काट आहेत, तुम्हाला जवळून दाखवते.
हा तर आपण पैठणी वगैरे बघितल्या, देण्या घेण्याच्या साड्या बघितल्या, कॅटलॉग वगैरे बघितलं. आता राहिलं आपल्याकडे हे जे घागऱ्यामध्ये.
आता घागरे,
आता घागऱ्याची रेंजची गोष्ट कराल तर फक्त स्टार्टिंग रेंज येणार माझ्याकडे नऊशे नव्वद रुपयापासून येणार आहे.
बापरे, फक्त नऊशे नव्वद.
ते एंडिंग नऊशे नव्वद रुपये, तर एंडिंग याच्यामध्ये पस्तीस ते चाळीस हजारापर्यंत व्हेरायटीज येणार आहे.
हा सायडरसाठी घ्या किंवा इतर फंक्शनसाठी घ्या, एकदम स्वस्त आणि मस्त नऊशे नव्वदला.
जसं तुम्ही रॅकमध्ये सॅम्पल बघू शकता, अडीच तीन चार हजाराच्या रेंजमध्ये दुल्हनचे ब्रायडल दुल्हनचे घागरे आहेत, डबल ओढणीचे आहेत.
हे ब्रायडलचे आहेत सगळे.
तुम्हाला हवे तसे ऑनलाईनचे पॅटर्न आपल्याकडे इथं मिळणारच आहे. स्टार्टिंग रेंज येणार नऊशे नव्वद रुपये, तर एंडिंग एंडिंग येईल कमसे कम तीस ते पस्तीस हजारापर्यंत.
तर कितीपर्यंत? तीस ते पस्तीस पर्यंत. तर आता बघा लग्नाची सीझन आहे, आपण छान छान वर्कच्या पाहिल्या, काटापदराच्या पाहिल्या, बनारसी पाहिल्या, पैठणी पाहिल्या आणि छान छान सायडर किंवा ब्रायडलचे घागरे पण पाहिले. ज्यांना आता लग्नाचे बस्ते काढायचे आहे किंवा इतर प्रोग्रामसाठी घ्यायचे असतील तर तुम्ही इथं या shagun textile आणि ulhasnagar दोनमध्ये.
दोन.
तर या व्हिजिट द्या आणि छान छान साड्या घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.